नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण बघत असतो. आपल्या चॅनलवर आपण याच्या अगोदर सुद्धा जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्राचे जे प्रकरण तहसील न्याय- न्यायालयामध्ये दाखल होत होते, त्याच्यानंतर नंतर सरकारने ते स्टॉप केले होते, समिती नेमली होती, बरेचसे फ्रॉड दाखले जन्म प्रमाणपत्राचे, मृत्यू प्रमाणपत्राचे काढले गेले होते. त्याच्यामुळे काय केलं तर सरकारने एक समिती नेमली होती. समिती नेमली नंतर त्याच्यावर स्टे दिला होता किंवा कुठल्याही प्रकारचे जन्म दाखले आणि जन्म दाखलेच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारचे आदेश तहसीलदाराने काढू नये, म्हणजे एक प्रकारचे स्टे दिला होता. परंतु त्याच्यानंतर सगळी चौकशी झाल्याच्या नंतर परत राज्य सरकारने काय केलं, जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र कशा पद्धतीनं काढायची याच्यासाठी एक नियमावली जाहीर केली होती आणि एक आदेश दिला होता खाली जिल्हाधिकाऱ्यांच्या यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिला होता की अशा अशा पद्धतीची प्रक्रिया तुम्ही जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र देऊ शकता. तशा पद्धतीचे आदेश सरकारने दिलेले होते. त्याच्या आधारावर काय झालं, हे आदेश जिल्हाधिकाऱ्याला दिले होते. आदेश दिल्याच्या नंतर जिल्हाधिकारी यांनी हे आदेश मिळाल्याच्या नंतर आतापर्यंत जिल्हाधिकारी यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. मला दररोज बऱ्याचशा लोकांचे फोन येत आहेत की जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र आम्हाला काढायचंय, एक वर्षाच्या आतमध्ये आम्ही नोंदणी केलेली नाही, त्याच्यामुळे आम्हाला तहसीलदारचा आदेश लागतो. त्यामुळे आता जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र काढणं आणि प्रकरण दाखल करणं सुरू आहे का, अशा आशयाचे दररोज मला फोन येत आहे आणि बरेचसे जण याची विचारणा करतायत की जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी कधी सुरू होणार आहे. कारण की मृत्यू प्रमाणपत्रापेक्षा जन्म प्रमाणपत्र बऱ्याचशा लोकांना लागत आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचशा लोकांच्या आधार कार्डवरती त्यांचे जन्मतारखी जन्मतारीख अं, चुकलेले आहे. त्याच्यामुळे काय व्हायला लागलंय, त्यांना त्यांची जन्मतारीख बदलायची असेल तर आधार सेंटरवर जर तुम्ही गेला तर आता तुम्हाला कंपल्सरी जे तुमचं बर्थ सर्टिफिकेट लागायला लागलं, म्हणजे जन्म प्रमाणपत्र लागायला लागलं. आता जन्म प्रमाणपत्र बऱ्याचशा जुन्या लोकांनी जन्म प्रमाणपत्र काढलेलं नाहीये, त्याच्यामुळे काय झालं, त्यांच्या नोंदणी एक वर्षाच्या आतमध्ये झालेल्या नाहीये ग्रामसेवककडं. त्याच्यामुळे काय झालं, सर्रास लोकांना अशा पद्धतीने आदेश घेऊन लोक जन्म प्रमाणपत्र काढून नंतर त्यांच्या आधारवरती जन्मतारीख बदलत होते. परंतु आता काय झालेलं आहे, हे प्रकरण मुळात दाखल करणं बंद केलेलं आहे सरकारने. भलेही सरकारने आदेश दिलेला असला तरीही आज रोजी मी चौकशी केली जिल्हा अधिकारी कार्यालय तसेच तहसील कार्यालयामध्ये, आता कुठल्याही प्रकारचे नवीन जन्म आणि मृत्यूचे मृत्यूचे प्रकरण जे काही प्रमाणपत्र काढण्यासाठी दाखल करीत होते तहसीलला, हे अद्यापपर्यंत सुरू झालेले नाही. तहसीलदार जिल्हाधिकारी यांना या संदर्भामध्ये आदेश देण्याचे तरतुदी केल्या होत्या आणि जिल्हाधिकारी हा यावरती कारवाई करील. जिल्हाधिकारी खाली कोणाकडं अधिकार द्यायचे, कोणाच्या मार्फत हे प्रकरण चालवायचे याचे संपूर्ण अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. परंतु जिल्हाधिकारी जालना यांनी अद्यापपर्यंत जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र याचे प्रकरण कोण चालवणार आहे याच्या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय दिलेला नाही. मग एस डी एम ने चालवायचे किंवा तहसीलने चालवायचे असा कुठलाही निर्णय अद्यापपर्यंत जिल्हाधिकारी यांनी दिलेला नाही. त्याच्यामुळं त्या लोकांना माझं एवढं सांगणं आहे की ज्या लोकांना जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र काढायचे त्यांच्यासाठी आज तरी दुःखद बातमी, त्याच्यामुळे प्रमाणपत्र सुरू झाले नाही. मला बऱ्याचशा लोकांनी विचारलेलं होतं की जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र सुरू झाले का नाही, याच्या संदर्भात मला बरेचसे फोन सुद्धा आले होते. परंतु अद्यापपर्यंत कुठलेही जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्राचे प्रकरण दाखल करणं सुरू झालेले नाही. त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायची. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि युट्यूब बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.